श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामीवर अफाट प्रेम करणाऱ्या आणि स्वामींवर अटूट विश्वास ठेवणाऱ्या त्यांच्या सर्व भक्तांना त्यांच्या अडचणीतून बाहेर काढण्यासाठी स्वामी या संदेशांचा उपयोग करत असतात. भटकलेल्यांना मार्ग दाखवणे आणि त्यांची चिंता कमी करणे हा त्यांचा उद्देश ते या संदेशांमार्फत पूर्ण करत असतात. त्यामुळे पूर्ण विश्वास ठेवून वरील दिलेल्या दोन पर्यायापैकी एक पर्याय निवडा आणि विचारा स्वामींना तुमच्या मनातले प्रश्न. पण वरचा पर्याय निवडायच्या अगोदर स्वामी तुम्हाला काहीतरी सांगू इच्छित आहेत. बघूयात स्वामी तुम्हाला काय सांगत आहेत. स्वामी म्हणतात, अरे बाळांनो, विधायक दृष्टीने पाहिले तर जग आपल्याला सुंदरच दिसते. एकदा काय झाले, परमेश्वराकडे पृथ्वीवरची मंडळी गेली. माझ्याच वाट्याला तू दुःख संकट यांचा भडीमार करतोस अशी प्रत्येकाने तक्रार केली. देव म्हणाला, ठीक आहे, प्रत्येकानं आपल्या दुःखाचं गाठोडं इथं ठेवा. पटापट सगळ्यांनी आपल्या डोक्यावरची ओझी उतरवून ठेवली. देवाने दुसऱ्या दिवशी सगळ्यांना बोलावले आणि ज्याला जे गाठोडं हवं ते उचलायला सांगितलं. प्रत्येकाने त्यातल्या त्यात जे गाठोडं हलकं वाटेल ते उचलले. उघडून बघिततात तर काय, ते त्यांचे आधीचेच गाठोडे होते. तेव्हा आपले ओझे आपणच व्हायचे. जगणे म्हणजे सुखदुःखाचा खेळ, तो तर चालूच राहणार आहे. या गोष्टीवरून तुम्ही काय शिकला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तरीही स्वामी तुम्हाला या गोष्टीचा अर्थ सांगू इच्छित आहेत. स्वामी म्हणतात, उचलताना तुम्हाला तुमचं गाठोडं हलकं वाटलं कारण ते हलकंच आहे. फक्त तुमच्या डोक्यावर होतं म्हणून तुम्हाला त्याचं वजन जाणवत होतं. दुसऱ्यांपेक्षा ते गाठोडं हलकं आहे हे नक्कीच खरं आहे, कारण तुमच्या दुःखापेक्षा असे भरपूर जण आहेत ज्यांचं दुःख खूप मोठं आहे. त्यामुळे आहे त्या जगात सुख बघायला शिका. एवढंच स्वामी तुम्हाला या गोष्टीमार्फत सांगू इच्छित आहेत. तर बाळांनो, या गोष्टीमागचा अर्थ काय आहे जर तुम्हाला समजला असेल तर पुढचे प्रश्न काय विचारायचे हेही तुम्हाला नक्की समजलं असेल. आणि मला एवढा विश्वास आहे की या गोष्टीवरून भरपूर माझ्या काही भक्तांना त्यांच्या प्रश्नाचे उत्तर मिळालेही असेल. जर मिळालं असेल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग नसेल मिळालं तर वरच्या पर्यायापैकी एक पर्याय निवडा आणि विचारा मला प्रश्न. तर हा पहिला पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्या प्रश्नाचं मी उत्तर देत आहे.
अरे बाळांनो, हातातील दगड भिरकावून दिल्याने नेमका दगड पुन्हा शोधणे अशक्य होते. समाधानाचा परीस आपल्या अंतःकरणात आहे, त्याचा वापर करून जे मिळेल त्याचे सोने करावे. हातचे सोडून पळत्याच्या पाठीमागे लागू नये. शारीरिक व मानसिक स्वास्थ्य मिळवायचे त्यासाठी योग्य विधायक दृष्टी जोपासली पाहिजे. अरे जे नाही, जे तुला गरज नाही त्याच्या मागे पळून आपल्या सुखाचा तू विद्रोह करत आहेस आणि स्वतःच्या मनाला अशांती जाणवून देऊन दुःख जोपासत आहेस. त्यामुळे जे हातचं नाही त्याच्या मागे पळणे बंद कर. जे तुझ्या हातात आहे ते सिद्ध करण्याचा प्रयत्न कर. अरे वस्तूंच्या, कामनांच्या व एकूण जीवनाच्या बाबतीतही संतोष असला पाहिजे. काही लोकांना वाटते की अमुक तमुक जीवन मला मिळाले ते वाईट आहे, याच्यापेक्षा दुसरे जीवन मिळाले असते तर बरे झाले असते. एका दगडफोड्याला वाटले मी धनिक असतो तर बरे झाले असते, असा विचार येताच तो धनिक झाला. पुढे त्याच्या लक्षात आले की राजा धनिकाहून श्रेष्ठ असतो, तो कोणालाही आज्ञा करू शकतो. मी राजा असतो तर, आणि तो राजा झाला. राजाला सूर्य ताप देऊ शकतो, तेव्हा सूर्य राजाहून मोठा. ढग सूर्याला झाकतो, ढगातून पाऊस पडला तर लोकांचे कल्याण होते. पाऊस असा आहे की त्याला कोणी ना कोणीतरी शिव्या देत असतो, त्यापेक्षा दगड झालेलं बरं, असे विचार त्याच्या मनात येत गेले व त्याप्रमाणे त्याला ते ते रूप मिळाले. दगड झाल्यावर दगड फोडणारा होतो तेच बरे असे त्याला वाटले व तो पूर्ववत दगडफोड्या झाला. तेव्हा माणसाला जे जीवन मिळाले त्यात संतोष किंवा समाधान वाटत नाही. नेहमी त्याला दुसऱ्याचे जीवन सांग चांगले वाटते. दुसरा आपल्यापेक्षा जास्त सुखी आहे या कल्पनेनेच माणूस अधिक दुःखी होत असतो. लोक जीवन जीवनाबद्दल अतृप्त राहतात, काळाबद्दल अतृप्त राहतात, त्याचप्रमाणे वस्तूबाबतही अतृप्त राहतात. ज्या इंद्रिये, मन, बुद्धी रूपी साधनांनी परमोच्च तत्वाला प्राप्त करायचे आहे ती अस्वस्थता व अशांत राहिली तर त्यांची कार्यक्षमता कमी होत जाते. अरे बाळांनो, तुम्हाला हे जीवन कशासाठी भेटलं आहे ते ओळखून घ्या आणि या पाठीमागे छोटीशी सांगितलेल्या दगडफोड्याची गोष्ट आयुष्यभर लक्षात ठेवा, म्हणजे तुमचा जो मार्ग आहे तो तुम्हाला स्पष्ट असा दिसेल. यातून तुम्हाला मला एवढं सांगायचं आहे की हातचं सोडून पळत्याच्या पाठीमागे लागू नका.
या गोष्टीचा अर्थ एवढासाच आहे, पण त्याला मी गोष्टीमार्फत सांगितलं म्हणून हा संदेश मोठा झाला. तर तुमचं मन शांत झालं असेल तर वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. तर हा दुसरा पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला त्यांच्या प्रश्नाचं मी उत्तर देत आहे बघा. अरे बाळा, अपयश व त्यातून येणारे दुःख यांना सामोरे जाण्यासाठी भावनात्मक किंवा विधायक दृष्टी जोपासावी लागते. एक तरुण कायद्याची परीक्षा दोनदा नापास झाला. त्यामुळे उद्विग्न होऊन जीवनात जगण्यासारखे काही नाही असे त्याला वाटू लागले. त्यांच्या नातेवाईकांनी समुपदेशनासाठी त्याला एक मानसोपचार तज्ज्ञाकडे नेले. मुलाखतीत त्या तज्ज्ञाने विचारले, तुझे लग्न झाले आहे का? तो म्हणाला, हो. अपयशामुळे माझ्या पत्नीस भयंकर दिव्यातून जावे लागले, तरीही तिने माझी साथ सोडली नाही. हे माझे नशीबच म्हटले पाहिजे. त्या समुपदेशकाने दुसरा प्रश्न विचारला, तुला काही भयंकर आजार आहे का? तर उत्तर नकारात्मक मिळाले. तर त्यावर तो मानसोपचार तज्ज्ञ म्हणाला, पत्नीचे प्रेम व तिची सदैव साथ, तब्येत एकदम उत्तम, अडथळे असतानाही जिद्दीने फुटबॉल खेळात यश. त्या तरुणाने ते वाचल्यावर तो उत्स्फूर्तपणे म्हणाला, कमाल आहे, अपयशाचे भूत मानगुटीवर बसून मी उगाच कुढत होतो. मला लाभलेल्या या चांगल्या बाबींकडे माझे कधीच लक्ष गेले नाही. उगाचच मी स्वतःला कमी लेखत होतो. पुढे तो तरुण पुढच्याच प्रयत्नात वकिलीची परीक्षा पास झाला व पुढे यशस्वी वकील म्हणून त्यांनी नाव सगळीकडे केले. आपल्या गोष्टी ज्या आपल्याकडे आहेत त्यांचं महत्त्व कळून घ्यायला शिका. जे तुमच्याकडे आहे असं असू शकतं की लोकांकडे तेही नाही. त्यामुळे या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर एवढंच आहे, जे आपण घेतो त्याने उदरनिर्वाह होतो, जे आपण देतो त्याने मात्र विकास होतो. अरे फक्त आपल्याला अपयश आलं म्हणून उद्विग्न होऊन हे जग सोडून जाण्याचा विचार करणे हे चुकीचं आहे. या समाजाकडून जसं जन्मलो आपण तसं या समाजाकडून आपण काही नाही तर काही घेत आलेलो आहोत. आता त्याला वापस करणे हे आपलं कर्तव्य आहे. फक्त स्वार्थी विचाराने आपण जिंकलो तर आनंदी आणि आपण हारलो तर दुःखी या स्वार्थी विचारातून बाहेर या आणि या समाजाला तुमचं काहीतरी देणं लागतं या गोष्टीचा विचार करा आणि ते वापस करण्याचा प्रयत्न करा. स्वतःचे कर्तव्य योग्य रीतीने पार पाडा, म्हणजे तुम्हाला तुमचा मार्ग स्पष्ट असा दिसेल. मी तो मार्ग तुम्हाला या संदेशामार्फत दाखवीत राहील. फक्त अटूट विश्वास ठेवून या संदेशांना ऐका. एकदा नाही तर दोन वेळेस ऐका, पण यामागचा अर्थ समजून घ्या, जो तुमच्या जीवनाला योग्य वळण देईल, नक्की देईल. जर माझ्या या शब्दांवर विश्वास असेल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटू उद्याच्या संदेशमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.